विनंती करण्यात येते की आपण जाग्यावर स्थानबंद आणि सर्व या ठिकाणी.
फुले शाहू आंबेडकरांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सातत्याने इथे चालू आहे. हैदराबाद गॅझेटचा आणि महाराष्ट्राचा काहीही संबंध नाही. हैदराबाद स्टेट वेगळं आहे आणि महाराष्ट्र स्टेट वेगळे आहे. तिथले कानून वेगळे आहे आणि महाराष्ट्राचे कानून वेगळे आहे. आदिवासीची चाली रीती रूढी परंपरा ह्या भिन्न आहेत. त्या बंजारा समाज ह्या पाचही निकष पूर्ण करू शकत नाही आणि म्हणून अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाज असो की धनगर समाज असो की वडार समाज असो, आदिवासीमध्ये त्यांना कदापिही घेणं शक्य नाही, कारण ते असंवैधानिक आहे. आणि जर तसं होत असेल तर हा संविधानाचा अपमान आहे आणि आम्ही आमच्या ताटातली भाकरी इतर कोणालाही खाऊ देणार नाही आणि त्यासाठी मग रस्त्यावर उतरून याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करू आणि पूर्ण महाराष्ट्रभर ते आंदोलन राहील.
काय मागण्या आहेत तुमच्या? आमच्या अशा मागण्या होत्या की बाबा जे महाराष्ट्रभर जो धनगर समाज बांधव आणि बंजारा समाज बांधव जे हैदराबाद गॅजेटच्या बाजू मांडून जो ST कॅटेगरीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो आहे, त्या बाबतीत आम्ही सर्व आदिवासी समाज बांधव हे एकजुटीने रस्त्यावर उतरून त्या बाबतीत निदर्शन मांडलेलं आहे की बाबा हिच्यामध्ये कोणत्याही समाज बांधवांचं घुसखोरी होऊ नये, त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि तसंच जे रिक्त भरती आहेत किंवा इतर ज्या भरती ज्या थांबवलेल्या आहे सरकारने, ते तात्काळ त्या चालू करावे आणि तिच्यावर फटाफट आदिवासी समाज बांधवांचे जे विद्यार्थी शिकून घरी आज पडलेले आहेत आणि त्यांना नोकरी नाहीये, त्यांना काही उद्योग नाहीये, त्यांना सुद्धा फटाफट या नोकऱ्यांचं काहीतरी भरती काढून त्यांना नोकरीचे हे देण्यात यावे, ह्यासाठी सुद्धा त्यांच्याशी
त्यामधून आमचा आदिवासी मोर्चा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. याचं एकमेव कारण की जे बोगस मोर्चे निघत आहे, बोगस आदिवासीमध्ये घुसणारे जे बोगस मोर्चे आहे म्हणून त्याला ते बोगस आदिवासी मोर्चे निघतात, त्याला प्रत्युत्तर म्हणून आज या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे दिलेले आहे. कारण की बंजारा आणि धनगर हे कदापि आदिवासीमध्ये येत नाही आणि मोडल्या जात नाही. तसं धनगराचं सुद्धा आरक्षणाबाबतीमध्ये केंद्र शासनाकडे गेलं होतं, परंतु परत रिटर्न त्यांना पाठवण्यात आलं, वापस प्रस्ताव दिला, ते होणे शक्य नसल्यामुळे त्यांना दिले जात नाही. तसंच बंजारा समाज सुद्धा आहे, कारण बंजारा समाजाला ऑलरेडी आरक्षण दिलेच आहे, परत ते आदिवासी आरक्षण देणं हे शक्य होत नाही आणि होणार बी नाही. आणि आम्ही जर असं जर आमच्यावर अन्याय होत गेला, शासनाने दिलं, तर आम्ही त्याच्या विरुद्धात तीव्र आंदोलन म्हणजे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आलो, नंतर आम्ही मंत्रालयात जाऊ, त्यानंतर दिल्लीत जाऊ, अशा प्रकारचं आम्ही मागे हटणार नाही, मोडल पण मागे हटणार नाही.
शहराचं नाव पूर्वी भिलठाणा होतं, तिथूनच अन्याय सुरू झालेला आहे. नंतर बुलढाणा झालं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींचे आंदोलन उभे आहेत. बंजारा समाजाचं 1979ला महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाला प्रस्ताव पाठवला होता की बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यात यावा. पण 1981ला ते 5 निकष बंजारा समाज पूर्ण करू शकला नाही, एकही निकष तो पूर्ण करू शकला नाही. म्हणून याच महाराष्ट्र राज्याच्या शासनाने त्यावेळेस 1981ला तो प्रस्ताव परत घेतलेला आहे आणि परत परत त्याच पाण्याला चव आणण्याचा भाग हा चालू आहे. जर 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेबांनी जर संविधान सभेमध्ये सगळे हे गॅजेटर असतील, हे राजे असतील, हे सगळे गुंडाळून फेकलेले आहे. या देशाने संविधान स्वीकारलेलं आहे. या परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर हे संविधान चालत आहे, पण त्या गॅजेटवर हे महाराष्ट्र चालत नाही.